नोट पाठवली. काय आडनाव आहे बाई आजी? तुमचं आडनाव काय आहे?
हा, माईक आहे.
हो, शोभा, चांगलं आहे. आणि आडनाव कोण्या जातीचे आहे? काय तर कोणाची आहेत? मातंगाची आहेस काय? हा, सोनोने.
सोनोने.
काय ऐकू येईन, एवढं मोठं वय. मातंगाची आहेस काय? मग तर तू मायचं बाळणपणच मातंग समाजाच्या बाईनं केलं. 5 मिनिटात तुम्हाला दुनिया दाखवली. एक, दोन, पाचव्या मिनिटात मा बापाच्या हातात. मागीन होती बाबू सत्यपालच्या मायचं बाळणपण करायले. बरी भेटली तू. तो आलं माल्यावर कर्ज आहे ना, ते फेडून टाकतो. साडी दे रे नऊवारी आणि 100ची नोट दे. आपल्या काय बापाचं जाते, आपण गाढवे साहेब पायात बसती ना.
द्या टाळ्या.
OBC आणि HC घे बस. आई विन माया
विश्वात नाही, आई विन माया विश्वात नाही.
चांभार हा कार्यक्रम का घेतला गाढवे साहेबानं? त्याच्या लक्षात आलं, अरे अजूनही जातीयवाद आहे, अजूनही काही काही गावात येऊ देत नाही आजही. बरं, तुम्हाला वोटिंग कसं चालते? वोटिंगचं काम पडले की. आणि पण ओय, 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 तुया त्याच्या डोक्यावर काऊन टाकलं ते कचरं? हाण रे, एक थापड दे रे त्याला. ओय, तुया डोक्यावर यानं टाकलं की यानं त्याच्या डोक्यावर? का रे? उभा राहा दोघंही, स्टँड अप. पहिल्यांदा कोण कोणाच्या डोक्यात? तू खाली बस. तू तिसरा आल्याच्यानं तर सत्यानाश झाला ना. हा, कोण कोणाच्या डोक्यावर पहिल्यांदा टाकलं? हा, तू टाकलं नाही याच्या डोक्यावर? आणि थापड कोण कोणाला पहिल्यांदा मारली?
बोल, बोला.
या भगव्या दुपट्यावाल्यानं त्याले हिरव्यावाल्याले मारली, बरोबर? आणि यानंच ते अंगावर टाकलं. इकडे या दोघंही, पुस्तक देतो.
या, या, येऊन जा.
मला सांग, तुझ्या याच्या डोक्यावर टाकलं होतं ना ते, आणि थापड तुझ्याच मारा, एवढी चालती आहे का तुझी गावात? पण हे लक्षात घ्या, जो एक दिवस याची चालती होईल आणि तुले थापडीचा बदला देईन तो. बरं, तुले काही मारायचं काही काम होतं काय? तुझ्याच त्याच्या डोक्यावर टाकलं आणि तूच मारत त्याले. 100ची नोट दे आणि तू याले दे आणि त्याले माफी मागतो, सॉरी म्हण, माफ केलं म्हणा, माफ केलं. हे घे, तुझ्या हाताने दे त्याले. हे पुस्तक त्याले दे आणि तू तुझ्या वार्डात बस आणि तू इकडे बस. तू एका जागी बसू नका. बस रे.
बराबर, बसा.
तू बाजून बस. तू चांगला पोरगा आहे. यानं दिली ठेवून त्याले, चालती आहे ना त्याची, पण चालती सारखी नाही राहत बापू. कोण दिवस येई कसा, कोण जाणतो. म्हणून सासूले सांगतो, सासूबाईनं सुनबाईवर अन्याय करू नको. उद्या तुले लकवा गेला.
कोण जाणतो, कोण दिवस येई कसा, कोण जाणतो.
म्हणून आपली चालती आहे म्हणून अन्याय करू नका. मला मालूम आहे, ज्याच्याजवळ 200 एकर होती ना बापू, ते भिकार चोट झाले. कारण लफडे, पंक्तीत फिर्याचा धंदा, करणं काहीच नाही. साहेबांना गरम आणा, यांना गरम आणा, साहेबांना गरम आणा, फक्त होबासकी करत गेले आणि जे बापाचं कमायल होतं ते गमावून भिकार चोट झाले. मी नेहमी कीर्तनातून बोलतो, बायाईले सांगतो, सासूची चालतू आहे म्हणून अन्याय करू नका सुनबाईवर. उद्या तुये दिवस भरतीन आणि तुले लखवा झाला की तुई पोरगी नाही येणार. तो जवाई काय तुझ्या पोरीले तुझ्या जवळ ठेवीन काय? त्या सुनीवर अन्याय करू नका. आणि सुनबाईले सांगतो, तुई बाई तिचा पोरगा आहे, शानपणा करू नको, तुई चालती आहे, अन्याय करू नको म्हाताऱ्या सासूवर. दिवस बदलतात बरं. एक एक दिवस हत्तीवरी
मिरवीत त्या नवऱ्या
गरिबाचे दिवस येतात.
हत्तीवरी मिरवीत त्या नवऱ्या परी. एक दिवस मीठ भाकरी.
म्हणून या महामानवानं तुमचे माय दिवस बदलवले.
भाकरी
दारी मागतो.
कोण दिवस
येई कसा, कोण जाणतो, कोण दिवस येई.
एक कोण जाणतो?
मालूम आहे ना तुम्हाला, ज्या आदिवाशाले एकलव्याचा अंगठा द्रोणाचार्यानं दान का मागतला? एखाद्या मुलीनं सांगा, हायस्कूलमध्ये शिकणारी, कॉलेजमध्ये शिकणारी किंवा छोटी मुलगी असेल तरी बोल, एकलव्याचा अंगठा द्रोणाचार्यांनी दान का मागितला?
बोला, माहित असलं बोलत जा.
गुरु दक्षिणेत.
बोला.
कारण काय? एखाद्या मुलानंही बोला बेटा, बोल लवकर. का मागितला? हा, नाही बोलत, मुके बहिरे आहे ना तुम्ही. तो यासाठी मागितला की आदिवाशाचं पोरग अर्जुनापेक्षा धनुर्विद्येत पुढे जाऊ नये, म्हणजे आदिवाशाचे पोट्टे मागत राहिले पाहिजे आणि अर्जुनात पुढे गेला पाहिजे. पण धनुर्विद्येत एकलव्य पारंगत झाला, त्याले शिकवलंही नाही. हे वय विषमता. आणि यासाठी आहे ओबीसी सेल की आम्हाला अवघ्याले स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. सत्यपालले काय कमी त्रास झाला काय? मले चाकू मारले या जातीयवाद्याईनं. त्याले वाटते मेला, मी मरतो का? आता हे मेले काय सांगा बरं? हे गेले काय? अरे बाबा, 132 वर्ष झाले यायच्या जन्माले, अजूनही बाबो जिवंत आहेत बाबासाहेब. लहान मुलीले मालूम आहे बाई, सांगव लहान मुलीनं, यायच्या जन्माची तारीख कोणती बाई?
हा, मुलींनी बोला.
तुम्ही दोघी पोरी बोला ना.
हा, त्या बोल.
बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माची तारीख कोणती?
तिने हात वर केला ते.
राय ना उभी, ये चटकन. आता 10 जणी नका येऊ, तिला येऊ दे. ये ये, पहिले तुझ्या हात वर केला ना. धन्यवाद बाळा. या दोघी जणी. अरे फुले आले आन रमा माता.
शिवराया भीमराया
कॉपी ओके.
कल्याण केलं या,
आमचं कल्याण केलं या.
ज्यानं कॉपी केली ते ओळखूच येतात. पण सांग बरं बाई, बाबासाहेबाचा जन्म कोणती तारीख? हे तर लय ट्रेन दिसून आली. प्राध्यापिका होय काय हो तू? आणि बाई, शिवाजी महाराजच्या जन्माची तारीख?
थांबतो, तुला विचारलं का? तूच बोल. 19 फेब्रुवारी. बाई, शिवाजी राजाची जन्मतारीख 19 फेब्रुवारी, बाबासाहेबाची 14 आणि ज्योतिबा फुल्याची जन्मतारीख.
वा.
किती हुशार आहो तुम्ही. आणि हा वय फरक बापू गाडवेजी, हा आहे तो इफेक्ट. या मुलीले काही विचारा तर बाबू, यायले तिघीले, इले तिघीले देऊन टाक, 50 50 देऊन टाक. आपल्या काय बापाचं जाते? अवघे लोकच तर देतात राजा, आपण तर भिकारी होतो रे. हे घे हो बाई, हे 50 तिघीनं तीन घ्या, अजून दे 50.
हा.
चौघी जणी घे ना, एक एक घे ना हो. जे कोरळ वहू आहे तिले घेऊ दे, इले दे पहिले. हिचं रक्त कमी दिसून राहिलं. थांब ना, आता किती बाकी आहेत? दोन दे रे अजून.
काही विचार जरा.
बा बाई, तू सांग ना, कोण्या क्लासमध्ये आहेस?
हा माईक घ्या, लागेल तर. माईक आहे. हा.
तो माईक घे.
हा माईक.
अरे, कीर्तन काहून आहे सत्यपालचं? हे काय देव देव करायला आलो का मी?
बटन चालू कर, बटन चालू कर, पुढे लोट.
सहावी, सहावीला आहे.
सहावी?
हा.
मग मुलींची पहिली शाळा कोण काढली?
सावित्रीबाई फुले.
हा, क्या बात है. बरोबर बोलली की नाही? दे तिच्या जो. घे माईक. आता सांग, ज्योतिबाले ते मुलींची शाळा काढायचा मार्ग, डायरेक्शन कोण दिलं सावित्रीबाईले? हे बाय, सावित्री आहेत ना, सावित्रीनं मुलींची शाळा काढली, पण सावित्रीले सांगितलं कोण?
हा.
तू बोल नको डबल, तिले बोल दे ना, 50 तिले द्यायच्या. तू तर लय हुशार.
हा, बरोबर.
हा, हा, बरोबर.
ज्योतिबा फुले.
हा, हे घे माय, किती लेकरं हुशार आहेत. घे बाबा.
घ्या, घ्या.
असं आहे बाबू. आणि यासाठी या विचाराची गरज आहे. अरे, तुम्हाला जर स्पर्धा घ्यायची आहे ना, हे नाचाची स्पर्धा कमी घ्या. लुंगी डान्स, लुंगी डान्स,
लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स.
अरे, शाळेमध्ये स्पर्धा घ्याल तर वक्तृत्व स्पर्धा घ्या, निबंध स्पर्धा घ्या आणि नृत्य स्पर्धाही घ्या, पण सर्वात जास्त गर्दी कोण्या स्पर्धेले राहते बाबू? पोट्टे बोला रे. निबंध स्पर्धेले जास्त राहते की गायन स्पर्धेले की नृत्य स्पर्धेले गर्दी कायच्यात राहते?
हा, बोला.
अबे बोल ना.
मुलांनी बोला लवकर.
ढेली आवल्यात बोलणं. अधिक महिना होता काय तुझ्या टाइमले? उभा राहणं, स्टँड अप, स्टँड अप.
हा, ये इकडे. तू पुस्तक ने ना बा, तुला गाण्याचं पुस्तक देतो. याच्यात सुंदर गाणे आहेत, बढिया गाणे आहेत. अण्णा भाऊ लढा देऊ.
भाऊ.
ओके. नृत्य स्पर्धा. बरं थांब. नृत्य स्पर्धेमध्ये गर्दी का राहते, कारण कहू?
हा, माहिती.
निबंध स्पर्धेत काऊन नाही राहते, याचं काय कारण आहे?
हा, बोल.
जास्त मुलांना निबंध लिहिता येत नाही.
हा?
निबंध लिहिता येत नाही.
निबंध लिहिता येत नाही.
झुमकावाली पोर नदी तडीला चालली.
अरे झुमकावाली पोर.
माय लगीन करानी चालली.
ही झुमकावाली.
फालतू गोष्टी पोट्याईले पहिले येतात. झुमकावाली पोर नदी किनारी हे जुनं गाणं आहे आमचं.
चालली.
आमचं म्हणजे हिंदी गाणं होतं की नाही पोट्याईले मालूम आहे, जवान पोट्याईले. तू जब जब मुझको
पुकारे, मैं चली आऊं नदिया किनारे, हर पल तेरा रास्ता निहारे, दिल लगे ना तेरे बिना रे, तुझे सीने से लगा ले तेरे आंखों में बसा ले मेरे भोले साथिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया.
जुन्या काळी पोरं पोरी प्रेम करत, तर हे मोबाईल फोबाईल नव्हते त्यावेळेस. मग हे हिंदी गाणं आलतं त्यावेळेस, तू जब जब मुझको पुकारे, मैं चली आऊं नदिया किनारे. तर याच्यावर मराठीत बनवलं पोट्याईनं.
तुई माय गेली निंदाले, चल व पोरी धुन धुयाले. तुई माय गेली निंदाले, चल व पोरी धुन धुयाले.
मा पोरीचा पोरगा आहे, मा नातूही मोठा खुश आहे, धूम वाजून तेही मोठं चालू आहे. हे काय मजाकचं जादूगर आहे का? पंखा दुरुस्त कर, हे कर, ते कर, चालू ठेवते इलेक्ट्रॉनिक आयटम. आता सुट्टी आहे म्हणे, आबा मी येतो. म्हटलं चाल मग. झुमकावाली पोरही मस्त होती का रे? माझ्या मायबाप हो, चांगल्या विचाराची घडण लेकराईले द्या आई. जिजाबाई शिवबाला तलवार चालवणं शिकवायची. तुम्ही माया मोठ्या की मा जिजाऊनी
दिला हमें सुंदर शिवाजी राजा.
एवढे मायबाप आता हा कीर्तनात टाळ वाजवते.
देखो रे देखो बजाया.
हा घरामध्ये वातावरण आहे. गजाननचा मुलगा सुंदर गाते, क्लासिकल.
तुम्ही मोबाईलवर पहा, पियुष पाल युट्यूबवर आहे. माझ्या मुलाची मुलगी आहे, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझ्या मुलाची मुलगी आहे, 7 वर्षाची मुलगी आहे, पण असे गाणे म्हणते शिवबाचे, भीमाचे, ज्योतिबाचे, तिचे युट्यूबवर आहे, श्रीमयी डॉक्टर धर्मपाल चिंचोळकर. हे कशामुळं? घरामध्ये वळण आहे ना, म्हणून तर मी जे जे बाप दारू पित असतील, तुमच्या मायच्या दुधाची शपथ आहे तुम्हाला, आज देऊन टाका. परवा दोन शिश्या आणून दिल्या पिणाऱ्यानं की महाराज आम्ही पिणार नाही. मी कशासाठी कीर्तन करतो? मला काही ना काही द्या. जसं माझ्या पत्नीचं देहदान केलं मी, माझ्या आईचं देहदान केलं, माझ्या बाबाचे नेत्रदान केलं. मी मेल्यावर ज्या जिल्ह्यात आहो, आता उद्या पुणे जिल्ह्यात आहो, परवा उस्मानाबादमध्ये आहो, दररोज जिल्हा चेंज आहे माझा. रात्री यवतमाळमध्ये होतो, आज जालन्यामध्ये आहो, दररोज जिल्हा चेंज. मी ज्या जिल्ह्यात मरील त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी देणे, माझ्या घरी नेऊ नये, माझ्या आश्रमात नेऊ नये आणि माझी समाधी बांधू नये आणि या फुलाईचा अपमान करू नये. हे फुलं झाडावरच चांगले दिसतात, कोणाच्या गळ्यात नाही. पण आणतात हे. मी नाही तर मी भुकू भुकू मेलो. माझा विचार आहे, मी पाया लागणं, कान फुकणं, गुरु होणं. महाराज लोक लय बदमाश. अवघ्या महाराज लोकाईले नाही म्हणत, इथेही कोणी महाराज असतील, मी तुम्हाला नाही म्हणत. जो बदमाश असीन त्याले झोंबन माल कीर्तन. चांगल्या लोकाईले काऊन राग येऊ देता? ते महाराज लोक जेलमध्ये आहेत ना, आणि त्याचे भक्त अजून तुमच्यामध्ये बसेल आहेत. हमारे महाराज ऐसे नाहीच है. अबे जेलमध्ये आहेत ना ते चोट्टे बायाच्या प्रकरण, दिवसा अगरबत्ती न रात्री जबरदस्ती. म्हणून माझी प्रार्थना आहे, जय सेवालाल. भीमराव भाऊ, भीमराव भाऊ, भीमराव भाऊ गणपतराव राठोड, पांगरा तांडा, 50ची नोट दिली. बंजारा चार दन र
आता रे काई लेन आयो आणि काई लेन जावो रे.
एक बंजाऱ्याचा पोरगा कीर्तनकार आहे भाऊ, पंकज पाल राठोड. दोन बौद्धाचे पाल आहे, संघपाल, इंजिनियर पवन दवंडे.
चारे दन र।
मराठ्याचा रामपाल.
कुंड्याचा संदीप पाल, सोनाराचा ऋषीपाल,
शिंप्याचा उदयपाल,
शिंप्याचा उदयपाल आणि ठाकूराचा तुषार सूर्यवंशी.
करियोर।
जन्मे बराबर क्यों भुलगो र वचनेन, कन कन करतानी केरो छी तू देवेन। वा भाई वा।
देवेन केरो सृष्टी देवेन मान मर्यादान।
अरे कुकाई भुलगो रे, दारवण मटका रे, छंद तोन खागो रे।
छंद तोन खागो रे, छंद तोन खागो रे।
आपल्यातून प्रत्येकानं वाईट काढा. या ढाकेफळ नगरीमध्ये राजेगाव, बोरगाव, रामसगाव, घनसावंगी इथं महानुभाव पंथ आहे.
खोटे धंदे माई रे जन्म सारी
वारकरी आहे. तुकडोजी महाराजाला मानणारे आहेत. एक मकानाचं उद्घाटन झालं होतं बाबू अंबडला, अंबडलाच. तर माझं कीर्तन ठेवलं, मला घरी बोलावलं होतं. आमचे एखंडे सर आलेले आहेत. मी सरांना एक पुस्तक देतो, या. आभारी आहे. अरे या, तुम्हाला नाही आवडत पण मला आवडतात ना. मला माणसं सरळ. तुम्हाला दोन पोर, हात दाखवा बरं.
हात.
एखंडे सर अत्यंत, थांबा थांबा, मला पाहू द्या. शून्यातून विश्व निर्माण केलं. बागेश्वर महाराजच सांगते का भविष्य? मी नाही सांगू शकत काय? तुम्हाला दोन मुलं आहेत, बरोबर आहे ना? एक मुलगा, एक मुलगी आहे, बरोबर आहे ना सर? तुम्ही म्हणाल मग गाढवे सराचं सांग, मला काय मालूम नाही काय? तुमचा एक मुलगा कृष्णा आहे, ऍडव्होकेट आहे, आणि एक डॉक्टर सचिन गाढवे, आणि मुलीचंही डॉक्टरी होऊन शिक्षण चालू आहे. तुमचंही ओके पोझिशन आहे सर्व. तुमच्या मकानाच्या उद्घाटनाला आलतो ना, बरं, बँक बॅलन्सही चांगलं कंडिशन आहे. म्हणतात कोण्या बँकेचे की काही तुम्ही दूध महासंघाचे असं मला चेहऱ्यावरून म्हणजे मलाही दिसून राहिलं. आभारी आहो. माझे मित्र आहेत, मी कोणाचंही भविष्य सांगू शकतो. काय सांगायला लागते? तुमचा चेहराच उत्तर देते ना. त्या बाईचं सांगू का? बाई उभी राह बरं तू. हा, हे आई समोरची.
टाळ्या, टाळी.
एक मिनिट. काय म्हणता?
गणेश नारायण पांडे आचारी.
सांगितलं.
स्वयंपाक करता का तुम्ही?
द्यायला गेलते ते.
आचारी हो ना, हातगाव.
सांगितलं, सांगितलं पहिले.
काय पुन्हा सांगू ना?
<laughs> गणपत ते 50 रुपये.
ते राठोड ना?
नाही नाही.
गणपत देवा 50 ना? तुम्ही राजा स्वयंपाक करता तरी मला पैसे देता, कायले देता हो? एवढी मेहनत घेता आणि लोक म्हणते नोकऱ्या नाहीत. आई, समोरच्या आई या ना एक मिनिट, त्या मागच्या आईले बसवा, तुम्ही समोरच्या या, त्या आईले बसू द्या. हा या, भविष्य सांगतो ना, चिवत्या बनवणे म्हणजे भविष्य सांगणे. कोणी मायचा लाल पैदा झाला नाही भविष्य सांगणार. मी तब्येतवरून अंदाज लावतो की आई अत्यंत दारिद्र्यातून तुमचं घर आलं, फार बिकट परिस्थिती होती तुमची. बोला हो किंवा नाही? बरोबर. मागच्या 2-3 महिन्यात टोंग्याचा त्रास वाढला, उजव्या टोंग्याचा, बरोबर? बरं आई एवढी समाधानी आहे, तू कधी भांडणावर येत नाही, समजून घेत आणि निपटत राहतं की जाऊ द्या, होतच असते. बरं, बँकेतही जमा आहेत तुझे थोडेसे, जास्त नाही, पण मी बँकेचं नाव नाही सांगत म्हणजे, पण थोडेसे जमा आहेत आणि भाग्यवान आहेत, सर्व कारभार चांगला आहे, सर्व आनंदात आहे. हात दाखवा आई, चांगलंच चांगलं आहे, तुम्हाला उदंड आयुष्य आहे, कारण या विचारावर प्रेम आहे ना तुमचं. धन्यवाद. साडी दरी. भविष्य खोटं सांगितलं, भविष्य खोटं सांगितलं काय? 11 रुपये दे. गंमत गंमत.
टाळ्या.
मला पैशाचं काय करू, तुमचे आशीर्वाद आहेत, तुम्ही अमूल्य वेळ देता माय, हेच तर उपकार आहेत. बसा मायमुखी. आता म्या काय केलं, यायचंच नाही, तुमचंही फेटावायला तर सांगू शकतो. तुमचं उभं राहा, स्टँडअप. भयंकर टेन्शनी माणसं. तुमच्या मनाच्या विरुद्ध गेलं की समोरवाला भेटला, एक दोन खेप नुकसानही झालं. अर्थात तुम्ही वाईट ना, चांगल्यासाठी रागावता, पण एक दोन खेप मोठं नुकसान झालं. सौद्यात वावराचं की प्लॉटचं होतं ना, ते कॅन्सल झाला, ऐकेच नाही तो. बरोबर आहे. या एक मिनिट, शाल दे रे बाबा. आडनाव काय? वाडेकर. धन्यवाद. बरं जास्त झालं ना, आणू नको, बसा दादा बसा. मला पैसे पाठवूच नका कोणाले आता, मला पैसे पाठवूनच बंद करा. बसा. भारत माता की. हे वापस घेऊन जा, हे घ्या.
एवढं घेतो आणि यायले नका पाठवू आता. हे तब्येत बरोबर नाही ना, लय तब्येत काय बा. अहो पंडितजी, तुम्ही येऊ नका, दुसऱ्याला पाठवा. हा, शांततेनं बसा. जय सेवालाल, रामराव बापू की जय हो. बसा, बसा, बसा बापू. तुमचे तर अरे हाताडीवरून आले आणि 100 रुपये दिले बाबासाहेब रामदास गोरे. हाताडी द्या बापू, शांततेनं वापस देणं, पैसे देणं, हे 400 वापस द्या त्याचे. भारत माता की बाबा, मी मजाक मजाक अंदाज लावतो चेहऱ्यावर आणि अत्यंत शून्यातून विश्व निर्माण केलं तू.
जय.
घर दार मकान फकान जमीन जुमला एकदम ओके कंडिशन आहे. आणि आता काही चिंता नाही, फक्त थोडं गरमपणानंच नुकसान होते थोडंसं. आता तरी आवर्त घ्या. घरामध्ये व्याप वाढते ना, बरोबर बरोबर. कारण तुमचं नाही चुकेल, तुम्ही सत्यवादी आहे. पुस्तक देतो तुम्हाला, भविष्य खोटं सांगितलं हेच काही नाहीच आहे ना. अरे बायाले वाटते भविष्यात सांगते, बायका मरतात. आणि तुझ्या सासूचा हात नाही पाय, सुनीचा नरम नरम राहते. महाराज इकून फिरवते तिकून फिरवते. काय अंधश्रद्धेच्या पायी आम्हाला बर्बाद केलं. ओके, बसा बाबा. आम्ही गोंधळी गोंधळी शिवबा
रायाचे गोंधळी, आम्ही
गोंधळी गोंधळी गोंधळी,
शिवबारायाचे आम्ही गोंधळी गोंधळी बाबासाहेबांचे
गोंधळी, गोंधळी
गोंधळाचे गोंधळी, शिवरायाचे
गोंधळी,
भीम बाबाचे गोंधळी, शिवबारायाचे गोंधळी,
शोभारायाचे गोंधळी, भीमरायाचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी अण्णा भाऊचे गोंधळी, अहिल्या देवीचे गोंधळी, जिजाऊ मातेचे गोंधळी.
बोलो साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा सेवालाल बाबांचा माननीय वसंतराव नाईक साहेबांचा
विजय हो. विजय हो. विजय हो.
गोंधळी
संत रविदासांचा
विजय हो.
माझा कार्यक्रम फेसबुक पेजवर चालू आहे. ज्याच्या ज्याच्याकडे मोबाईल आहे त्यानं शेअर करा, म्हणजे तुमचे मित्र पाहतील. आणि आजचा हा मेसेज, महापुरुषांची सार्वजनिक जयंती, हा मेसेज पूर्ण जालना जिल्ह्यात नाही, पूर्ण देशात जावा. कारण हा विचार कोणाचा आहे? फुले शाहू आंबेडकराचा. अरे मी सांगतो ना, मायच्या शपथनं कोणता किती महाराज आला असता तर बायाईले ग्रामपंचायत मध्ये बसून असतं दिलं बरं माय.
तुमची मुलगी प्राध्यापिका झाली नसती, तुमच्या मुली डॉक्टर झाल्या नसत्या. अरे एवढंच नाही, पोलीसमध्ये या गावात एक मिलिटरी मॅन आहेत, अण्णासाहेब आडनाव चांदर, माजी सैनिक. मी धन्यवाद देतो त्यांना. एवढ्या छोट्या खेड्यातला माणूस सैन्यामध्ये, पाच पोलीसमध्ये आहेत बाबू या गावातले, डॉक्टरही आहेत या छोट्याशा गावातले. कशामुळं? ज्योतिबा फुले, शिवाजीराजे, शाहू महाराज आणि बाबासाहेब. तुमच्या महिलांना काय म्हणत मालूम आहे? तुई सासू म्हणे, बापू, इले डोक्यावर नको घेऊ, हे पायातली, काय म्हणत हो? उभी राह, तू बोल. ए पोरी, तू बोल बेटा. काय म्हणत? बापू, इले डोक्यावर नको घेऊ, पायातली, हा, उभी राह, उभी राह बाळा, ये. पायातली चप्पल म्हणत. आणि आता कोण्या पोरीले कधी कोण्या पोरानं असा टच केला वाईट नजरेनं, काय होते बाबू? काय होते?